चल नको मला रात्र.
ऐक ना, रात्र दूल्हा भी थरथर कापेगा जब Abhijit Thorat उधर जाएगा.
बरोबर आहे ना रे, लाज वाटली पाहिजे की असले कसले मित्र आहे रे तुम्ही शे.
8 वर्ष झाले, 8
8 वर्ष झालं.
आम्हाला सगळ्यांना आतुरता आहे तुझ्या लग्नाची, म्हणून आम्ही बोलतोय.
8 झाले, 8. आहे ना, मी नाही करत. सो नमस्कार माझ्या मित्रांनो, मी तुमचा लाडका Abhijit Thorat. चायच्या आठवणी सांगतो जोरात होणार अब्दा नाद मेन्सवेअर चेंबूर. आपल्यासोबत मित्रांनो विष्णू आहे. आणि हे हेल्मेट काय इथं करते? सो हरकत नाही मित्रांनो, सध्या आपण चाललोय आक्याच्या लग्नाला. हळदीला पण गेलो होतो, पण हळदीला कसं Vlog वगैरे काढा आपल्याला जमणार नाही, माझा आवाज बिवाज बसलाय. काय झाला विषय, हळदीला गेलो, मुंबईला आलो, 2 दिवस काम केलं. मी रात्री 3 वाजेपर्यंत फक्त ठाण्यातच होतो, फर्निचरचं काम करत. आलो घरी, झोपलो, आता परत उठलो, आता परत पुण्याला चाललोय. काय तुम्हाला सांगायचं, पण नाही गेलो तर कसं आहे, पोरी रुसून मान्य होतात, पण भावा मित्र रुसला की परत मान्य होत नाही.
मान्य होत नाही.
तो फक्त रुसू नये म्हणून मला लग्नाला जायचंय, बाकी काय नाही. लय थकलोय, लय कंटाळा आलाय, तुम्हाला काय सांगू. तर ते आधीच घेतलं होतं, थोडंसं राहिलंय.
हे काय घेऊन चाललंय? मग राहू द्या आता आम्हाला जा.
प्यायचं पी तू. ते याकी घेऊन चालले, ठेवते आज, हरकत नाही. कोण कोण माझ्यासोबत आहे, कसं कसं जातं हे तुम्हाला लगेच कळतो. तुम्ही हा Vlog एंड पर्यंत बघा, बाकी विषय काय नाही. या Vlog मध्ये खूप सारी मज्जा पण येणार आहे. सो फायनली मित्रांनो, आपण आपल्या गाडीमध्ये आलेलो आहे. मस्तपैकी आपल्या भाऊची गाडी टाटा विस्ता. इथं आपल्यासोबत विक्की पण आहे आणि सागर पण आलाय. आणि आता आपले कामोठ्याच्या दुकानावरती दोघं जण आहेत, चॅटी आणि स्वप्नील. त्यांना माहित नाही सागर आलाय. त्यांना आपण डायरेक्ट सरप्राईज देऊ की हा डायरेक्ट सरप्राईज धप्पा.
सरप्राईज आहे
तर चला, आणि विषय असं झालाय, लग्न एक 5:15 5:30चं लग्न आहे आणि आम्हाला इथं वाजलेत किती वाजले का, 2:30. आता आम्हाला पोचायचं, आता लवकरात लवकर पोचतो. कपडे वगैरे बघा कसे घेतलेत. आपल्याला नाद नाही करायचा, आपण डायरेक्ट चलती की गाडी नाम अभिजित, चलते रो. फायनली मित्रांनो, आपण कामोठे ब्रिजच्या बरोबर खाली उभं राहिलोय. आणि आता हे लोक इथनं येतील, दुकान आपलं तिकडे आहे कामोठ्याला. सो आता तर आपल्याला इथं सोडा प्यायचा आणि सागरचं सरप्राईज द्यायचंय. त्या दोघांना माहित नाही सागर पण आलाय. मी तर म्हणतो गोळा खाऊ, हा थांबल इथं. बसल्या बसल्या काय करायचं तर गोळा खाऊया मस्तपैकी छान. आणि तो त्यांची वाट बघतोय. सो गाईज, फायनली आपली कंपनी आली इकडं. अरे दे दे कौन सा है अच्छा, जो आपको जो अच्छा लगे वो दे देना.
आम्ही 5 जण आहे. अरे लहानपणी काळा कट्टा खायचो, काला कट्टा तो.
काला काला कट्टा दो भाई. चला,
गाईज, इकडे बघा थांब ना. हा असा मेंबर आहे ना, हा तिघांच्या मध्ये बसणार होता आणि कम्फर्टेबल बॉडी शेप एवढं.
आपले 2 व्हिडिओ आलेत. आता आपण चाललोय मस्तपैकी हायवेला आहे.
आता आपण डायरेक्ट पुणे. पुणे दूल्हा भी थरथर कापेगा जब Abhijit Thorat उधर जाएगा.
आता लग्नातला विषय सगळ्यात हार्ड होणार आहे.
लय हार्ड, लय हार्ड विषय.
लग्नात डीजेवर आम्ही लटकून नाचणार आहे.
सो मित्रांनो, एक बघा आमची गाडी तर पार्क झाली. स्वप्नील आता कुठे जरा थंड झाला. आम्हाला आला कंटाळा म्हणून आम्ही प्यायला आलो निरा.
घे घे निरा घे.
छान अशी निरा. एक आहे भाऊ.
अरे मला लिंबू द्या. अजून एक दे निरा, अजून एक. नाही, दोन लिंबू सरबत मी.
कसे मला आवडत नाही, मला लय निरा आवडते लय.
नाही रे.
ते लय ऊन लागतंय.
पण आता इसे पिल्यावर काय करते रे दोन डेली दिसत.
पुण्यामध्ये निरा पितोय.
पुण्यामध्ये आलो शिवाय.
हॅलो,
अगं पुण्यामध्ये निरा पितोय मी. मम्मी आगे पोचले आता.
त्यांनी पुण्यात पोचल्यावर सांगितलंय मी पुण्यात आहे.
राबिया रुक्माई रकुमाई.
बाय. निरा वगैरे पिऊया आणि निघूया आपल्या पुढचा प्रवास. ए तुम्ही किती लांब आहे तरी?
जवळ आहे.
अर्धा तास. तो फायनली मित्रांनो आपण पोहोचलोय कात्रजला आणि आता आपण कुठे चाललोय?
कपडे चेंज करायला.
कपडे चेंज करायला आणि पेट्रोल पण, सॉरी CNG टाकतोय आता आपला सागर तिकडं. त्यांनी लाईन लावले तोपर्यंत आपण बोललो कपडे कपडे बदलूया.
90 ऍब्सोल्युटली झालंय काय माहिती आपल्याकडे.
ऍब्सोल्युटली ऍब्सोल्युटली ऍब्सोल्युटली.
आपल्यावर आकाश भाऊ चिडलेत, त्याच्यामुळे आम्हाला 20 मिनिटं भेटले तर आम्ही कपडे चेंज करतोय काय.
भैया जेसीबीच्या मागं करायचं का? हा इथं मागं करूया चला. इथं मस्त कपडे बदलतो आणि तुम्हाला आमचं रूप दाखवतो. आता यांना मी प्रेमाने कपडे आणले.
अभिजित, अभिजित, तू बाजूला बसशील रे का?
कपडे तर बघा, वन पीस, असं वन पीस.
हे काय चुनेऱ्या चुनेऱ्या करायचं असं असं असं.
कसा आमचा नाद नाही करायचा. हा दाखवा भाऊ.
हॅशटॅग नाव त्यांचे.
आ एकदम रेडी लग्नासाठी मित्रांनो.
हा आमच्याकडे लिननचा खास कुर्ता आला आहे, तुम्ही पाहू शकता. आपण फोटो पोस्ट केले पण मी आज घालून आलोय.
असं काहीतरी खतरनाक आमचा लुक, एकदम खतरनाक. चला
हे इकडे बघा, मला काय कुर्ता आला
आला गाईच कुर्ता.
घालून आलोय.
काय भाऊ, फायनली मित्रांनो आपण इकडे पोहोचलोय आता मस्तपैकी. असं काहीतरी लग्नाचं लोकेशन. सगळी पोरं थांबले तर सगळी. हा काय लग्न झालं का?
काय बोलतो बाबा? झालं ना, झालं.
हा खरं सांग
हा.
अरे माणसं कुठे गेली मग?
भाऊ, लग्न झालं ना?
अरे लग्न झालं, विधी झाल्या, आता रिसेप्शन बाकी आहे. फक्त रिसेप्शन बाकी आहे.
ओ कसला घाबरलं वाटतं का? एकतर मी हळदीला येते ना लग्न
अरे विधी झाल्या तर मग तेच लग्न झालं, आता फक्त रिसेप्शन बाकी आहे, रिसेप्शन. अरे झालं बाबा.
रिसेप्शन बाकी आहे म्हणे. हार नाही गळ्यात, हार नाही. आता जाणं लय चुकीचं आहे. त्या जवळ जायलाच नको, त्या जवळच जात नाही आम्ही, जातो लांब उभं राहतो कुठेतरी.
शिव्या देणार तू.
पण जवळ नाही गेलो परत किचकिच करायला मित्रांनो, जावं लागेल. असं काहीतरी लोकेशन आहे लग्नाचं. लय शिव्या खाणारे स्वप्नील.
कोण शिव्या कोण घालणार पहिला? हा, तू काय करणार?
पहिला स्वप्नील शिव्या खाणार, त्याच्यानंतर आपण शिव्या खाणार आहे. तिकडे जायलाच भीती वाटते. मी तर म्हणतो पहिला खाऊया, हे खाऊया का आता, असं पण शिव्या खाणार आहे, मग जेवण करू. गाईच भात भात आला भात. माझा भाऊ
यार हा शांतच आहे.
शांत राहा, शांत राहा. छान दिसते माझी ताई.
आलेच सांगतोय शांत राहा शांत राहा.
थांब ना, छान दिसते छान. रणजित भाऊ
ऐक ना, आज ओके आहेस ना?
कोण? मी मी हो.
हा, नाही तर मला वाटलं रेडिओ
काय नाही नाही, तिकडे जायलाच भीती. अरे
एवढं लेट का केला?
शिव्या दिल का?
देणार, 100% देणार.
का शिव्या दिल का तो?
कोण मस्त दिल की बघ की.
आज लग्न आहे, आज देणार नाही शिव्या, पण जाऊन भेटायचं काम करतो. चला बघू.
अरे बापरे, खूप लवकर आलात.
Thank you.
असंच लवकर यायचं होतं अजून.
आता शिव्या आहे का?
शिवाय नाही बोलणारच नाही. बरोबर आहे ना रे, लाज वाटली पाहिजे की. असले कसले मित्र आहे रे तुम्ही. शे.
चल नको मला रात्र ज्यूस पिऊ दे, पळ इकडे.
ऐक ना, रात्र रात्र
चाले डुकुरे. ए काय आण ना. आण इकडे.
असणार मला पण काय झालं आता लग्नाच्या
ए भाई ये चल.
अरे जेवण करून आला असशील, आम्ही जेवण पण नाही केलं.
कोणी केले जेवण?
तू आला, आम्ही खाल्लं नाही.
तुझी शपथ नाही जेवण केलं. ऋषी भाऊ मेरी जान. कधी आला?
काय म्हणतो? नाही, आम्ही सकाळीच 11 वाजता.
तू कधी आला? एवढं लेट यायचं असतं का?
सॉरी सॉरी.
काय टायमिंग? 6 वाजता.
अरे तू कधी आला?
मी 11 वाजता आलोय. विचारायला इथला मॅट वगैरे आम्हीच हातरलं.
ऐक ना, तू आला हळदीला, तुझी गाडी अशी जायला आणि मी असं यायला.
हा हा, काय संबंध? 6 वाजता आला राव, मित्राचं लग्न आहे, डायरेक्ट जेवायला आलायस तू. ए बघ तिथं, बघ, दाखव त्याला प्रूफ.
इकडं 10 वाजून 53 मिनिटाला ऋषाला फोन आहे माझा इथे आल्यावर.
तू पण आधी झालाय.
मग
काय नाही, खोटे बोलतात, खोटे बोलतात आपली फक्त.
अरे बापरे बापरे, याला प्रूफ दाखवला तरी खोटं बोलतोय.
ते म्हणतो सकाळी आलं तुम्ही.
10 वाजून 53 मिनिटाला मी तुला प्रूफ दाखवला इथं.
खरंच आलो. मग आमचा Vlog बघ किती वाजता चालू झालाय.
सॉरी. अगं काका आले.
काय बोलायचं आम्ही तुला?
नाही
तू छान दिसतेस, Outfit
Thank you.
ए, नाव आठवलं का तुला?
छान.
सो मित्रांनो बघू शकता कसला नटलाय भाऊ, एक नंबर एक नंबर. काय भाऊ, अरे
नायकी
नाही की कुर्ता केवढा चांगला घातलाय, खाली बघा काय घातलंय, चप्पल.
तो काय बोलला?
कसं झालं सलून बिलून?
मग एकदम व्यवस्थित. ये तू कधी मार चक्कर.
अरे ऐक ना, मी आता आलतो ना, खरंच यायचं होतं रे मला.
हा,
मला इंटेरियल मिटेरियल लय खतरनाक आवडलं ते मधी.
कधी आला तू संभाजीनगर? हा का? मग का नाही आला?
हा मला ऍड्रेसच माहित नाही.
अरे रोडवरच आहे ना भाऊ आपला सखी सगळा.
मी छान, तू कसा आहेस? एवढा लेट का?
काय चाललंय? लेट नाही, मी आलो होतो.
हा काय मीच लेट आहे, मीच लेट आहे.
हा,
फक्त मी जरा शाळा करत होतो. आता हिला विचारणार होतो काय भाऊ कधी आला तू, कसा आहे?
आम्ही येऊन दुपारी उन्हातानात काळा पडून परत आता आवरून परत आलोय.
<laughs> ये आक्याला भेटून ये. मेरा बाय मेरा बाय डिस्को डाय.
अरे अरे अरे,
कसा आहे भाऊ?
कसा आहे तू?
मी तुला काय गोरं झालं काहीतरी क्रीम बिम मला पण दे.
हा, सांगतो तुला, सांगतो.
<laughs>
चेंबूरवर आली आपली गँग. हा,
बापरे कशी आहेस? छान. आली झाली लग्न होऊन 2 तास झाले, आता आलाय भाऊ. एवढा लेट का?
ट्रॅफिक
ट्रॅफिक? अरे काय लग्न सगळं झालं तो आता आला.
झालं का? जेवण जाऊन चालू व्हायचं.
हा ते रिसेप्शन साठी आहे, लग्न तर झालं ना.
जाऊ का?
<laughs> सो मित्रांनो नाचून बिचून सगळं खतरनाक झालं. जरा पोलीस आले, जरा असा प्रॉब्लेम झाला, पण हरकत नाही. तो 10 मिनिटाचा प्रॉब्लेम आहे, 10 मिनिटात सॉल्व्ह होऊन जाईल. जर असं एन्जॉय करूया आपण. सो फायनली मित्रांनो लव you मेरी जान.
हे चला गाणं स्पेशली आकाश भाऊसाठी.
तुझ्या मंडळात नसलो नाही बे मी आता चल.
माझ्या प्रेमा तुझी माझी जोडी जमली. खतम.
हा. तिकडे तिकडे.
हे बाबा तुझं काय? हा बघतोय बघ कसा. ते सगळं ठीक आहे, कुर्ता चांगला आहे, पैजामा चांगला आहे, खाली चप्पली
3000 3000 3000.
चप्पल. हे तांदूळ आणि मित्राचं प्रेम. तांदूळ लागले ना, विषय संपला.
हो.
आमचे सहकारी मित्र आकाशजी फाने.
आपला आकाश भाऊ पण आलाय, विसरलो भावा, सॉरी. रवी कुठे?
रवी जरा आला नाही रे.
पण रवी भावा मी तुला खरंच आठवण काढली. ह्याला जसं बघितलं ना,
वस्सा चेंबूरवाली पब्लिक.
आमची ताईडी आली आहे आणि ताईडी खरंच ताई इथे प्लीज, खरंच छान दिसते.
खरंच छान दिसते, खरंच खरंच.
आणि ताईनी हेडली, मी जेव्हा गेलो तेव्हा तिने केस वगैरे हे केलेत, खरंच छान दिसते. या ब्रो,
चल ना यार.
सगळं ठीक आहे, हे लग्न वगैरे सगळं बाप आहे, हे चपलीचा काय विषय मला तेच कळत नाही.
कुठला एस्थेटिक? तुझी दाढी एवढी बारीक केली रे, दाढीवाला एस्थेटिक.
<laughs> माझा एक 4 वर्षाचा अनुभव आहे की जेव्हा पण अशी मेकअप वगैरे करते, चिडचिड एवढी करते ना, तुम्हाला मी ते दाखवतो. 4 प्रश्न विचारला ना, चिडचिड बघा फक्त बाईची. काय झालं बाळा?
मला मेकअप नाही आवडला असं तू बोल. तिचं म्हणणं आहे. नाही बाई, माझी मेकअप मला वाटलं की मला बोलते, मग मला लगेच असं
किती घाबरली बघितली नाही काय, सगळं ठीक आहे. हा फुगीवाला का आलाय? क्या बोलते भाई? आकाश ने बुलाया?
कृष्ण हा.
हाँ, पूरा नाम बताओ उसका.
नाही नाही, कुछ नहीं.
कमिशन कमिशन लिया है उसने, भाई ने.
किसने बुलाया?
नाही नाही नाही, आक्याने बुलाय.
अरे मला वाटतं आक्या कमिशन घेतोय.
कमिशन घेत.
रुपयामधले 5 रुपये आक्याचे आहेत मला वाटतंय, खरंय भाई, सॉरी मस्ती कर रहा हूं.
ह्याच्याकडनं असतील, तुझ्याकडनं आहेत.
पण मित्रांनो छान छान छान. तो आपला भाऊ ओम्या पण आला इकडे गाईज.
अभिजित दादाला भेटायला आलोय.
नाही, माझा मोबाईल जमा होता म्हणून, बाकी काही नाही.
काय म्हणता भाई?
नाही नाही नाही, 4 वाजता.
मग लग्नाला
हो सॉरी. डान्स मारा.
चाल.
ठीक आहे, कशी आहे? हो, ओपनिंग होती तुमच्या लग्नाची, तर आदल्या दिवशी सांगितलं तुम्हाला. कुठे गेला भाऊ? सो आपल्या ताईचं आत्ताच लग्न झालंय, कॉंग्रॅच्युलेशन. जाऊ शकलो नाही कारण की आपल्या कामोठे ह्या दुकानाची ओपनिंग होती, पण कॉंग्रॅच्युलेशन खरंच. या ब्रो, नक्की. ते सगळं ठीक आहे, पण आपली ताईडी आली इकडं. आपलं साज कसं चाललंय?
एक नंबर, एक नंबर चालले भावा.
राजगुरुनगरमध्ये जर तुम्ही माझ्या मैत्रिणी खास राहत असाल तर आपल्या साजला नक्की भेट द्या आणि आपल्या ताईला नक्की सपोर्ट करा.
येस येस. आणि भाऊ पण येणार आहे, अजून येतोय म्हणून म्हटलं येणार आहे भाऊ.
ओके, भाऊ येतोय,
तू येतोयस का?
मी लवकरच येतोय. राजगुरुनगरमध्ये नाही पण आजूबाजूला येईल. <laughs> प्रमाणे ह्याही वर्षी खुर्चीच्या मागून फुलगच्छ चोरण्याचा प्लॅन परत केलाय. फुलगुच्छ चोरू.
दिलेलं का? हा बघ, हा बघ, पडलेलं.
सागर, अरे तुला गिफ्ट आणलं मी.
नाव वेगळं.
कसा करतोय?
मार्कर आहे का?
ही नाही, नाव नको, नाव नको, नाव नको, असं कर, असं कर, असं नाव नको काढू, नाव नको काढू.
नाही नाही, इकडं नाव तर बघू कोणाचं आहे.
परत भाऊ
बायको.
मला काय माहिती.
हो. हे आबे आबे आबे.
मला माहिती नाही मला.
नाही भाऊ, मला 2-3 वर्ष नाही.
असे म्हणूनच पहिले करतो.
हा बघ, झालं असतं.
माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ.
नाही रे, तू चालू झाले आठवणी लय जणांसोबत आहे.
इथं सगळ्यांपेक्षा पण पहिली ओळख माझी गणेश
हा.
इथं किती लय मागं वर्ष, 8-9 वर्ष मागं झाली सगळे.
लय लय सगळ्यात आधी, सगळ्यात आधी टीम we, हा म्युझिकली पासन त्या बागेत व्हिडिओ बनवलेले.
म्युझिकली पासून, म्युझिकली पासून, बाकीचं नंतर आलं टिकटॉक विकटॉक बाकीचं पुढचं.
हा म्युझिकली पासन.
म्युझिकली पासून
तू कधी लय क्लोजला स्टोऱ्या पडायला लागल्या तुझ्या.
मी नाही क्लोजला.
ऐक ना, अरे
मला आत्ताच कळलं विनय क्लोजला.
तुम्हाला फोन कधी केलता? दुपारी. ए म्हणजे आता आहे, आता काय ना काय गरज आहे का?
यार हा सीन माहितच नाही. कुठं लटकला तू? कुठं लटकला तू? पटकन सांग आता.
8 वर्ष झालं, 8
अरे
8 वर्ष झाले, 8
8 वर्ष झालं.
आम्हाला सगळ्यांना आतुरता आहे तुझ्या लागण्याची, म्हणून आम्ही बोलतोय.
8 झाले, 8. हा
आहे ना, मी नाही करत. ऐक ना, माझा डान्स तुमच्या लग्नात.
फिरो फिरो विषय फिरो.
विषय नको फिरवू.
मी परतच येणार.
मी काय बोलतो, ऐक ना, माझं लांब राहिलं.
मी क्लोजला का नाही, मी येणार परत.
ऐक ना, तुझं पण लांब राहिलं. ऐक ना, हा बघ आता झालं नाही तर झालं ना, ऐक झालं ना, तर
आता ते तो दुसरा नाही करणार तो. त्या पार्सल आपण दुसऱ्या
भरलं माझं,
तोच गावणार.
एखादा डान्स.
भरलं, भागलं भागलं भागलं.
माझं भरलं. मी खूप खुश आहे ब्लॉग, मी खूप खुश आहे. माझं खूप आनंदात सगळं चालू आहे.
दादा परत
माझं लग्न आणि माझं सगळं एकदम खुश आनंदात आहे मी. आईची शपथ.
ऐका ना, झालं आता, बस झालं. मग आपलं नाहीच का तर यार, आम्ही कुठं पण जाऊ पहिलं पान खातो. गाडी लावली साईडला, आलो इकडे पान खायला, दुर्गा पान. शेठ नमस्कार. अरे बापरे, टॅटू काढला,
बसा इथं, बसा की इथं, बसा की.
टॅटू काढला.
टॅटू टाक, टॅटू टाक.
अरे बापरे, पायाला पण टॅटू काढला. काय आलं बाळा,
हे आमचे सोनू, हे आमचे सोनू.
काय झालं?
त्याच्या इथं बघ, त्याच्यावर बघ की घे.
गाईस तिने मेकअप नाही केला, तिला जाऊ द्या. पण झालं काय?
काय नाही, गाडी स्लिप झालती खाली.
हा, आमची गाडी सारखी स्लिप होते. रोहित शेठ 2 महिन्यातनं दोनदा यायला परवडायचं का आम्हाला सांगा. सो फायनली मित्रांनो, आपण आता आराम करतोय आणि जेवायला बसलोय सातबारा हॉटेलमध्ये.
बोलतात ना.
स्वप्नील भाऊला एवढी भूक लागली की त्याला लय चिडचिड होते,
काळा चिकन, पांढरं चिकन इथं महाग आहे.
लय त्याला लय त्रास होतोय, लय त्रास होतोय. आता आपण जेवणाची वाट बघूया.
लिटरली खूप भूक लागली.
सो आपलं जेवण आलेलं आहे मित्रांनो, मस्तपैकी छान असं. स्वप्नील, तू काळा घेतला का खराडा घेतलाय?
काळा घेतलंय.
ह्याच्या तोंडावर नाही घेतलं, ह्याच्या तोंडावर नाही.
फेस कलर मॅच झाला पाहिजे जेवणासोबत.
ओके भाय, एक नंबर. कसं आहे स्वप्नील? असं कर ना,
हाय बरं आहे बाई.
ट्राय.
काय
भाकरी कम डाला.
किमा
बीमार है खाना.
जेवतो. जेवला आणि तो चालला बाथरूमला. हा एकटाच नाही बाथरूमला चालला, हा पण चाललाय बाथरूमला.
ते मी काहीच नाही बोललो. बोललो जेवण खूप मस्त झाले, तुम्ही पाहू शकता पोट खूप भरलंय. जेवण जर चांगलं झालं पण उद्या सकाळी समजेल की काय झालं नेमकं.
सो फायनली मित्रांनो, आपल्या दुकानामध्ये आपण आलोय. बघू शकता इथे शुभम आहे, यश आहे, भाऊ आहे माझा, भाऊ आहे माझा भाऊ. त्या भाऊला धन्यवाद रात्रभर गाडी चालवल्याबद्दल. हरकत नाही, दिवसभर झोपला, दिवसभरात काम झालं. मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या नाचच्या आडीला नक्की फॉलो करा. बस, बाकी काय नाही. धन्यवाद, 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 धन्यवाद.